विदर्भातल्या एका मध्यमवर्गीय गावात देशमुख कुटुंब राहत होतं. फार मोठं नाही, फार छोटंही नाही. दोन खोल्यांचं घर, पुढे अंगण, बाजूला तुळशी वृंदावन. या घरात होते आई सावित्री देशमुख, मोठा मुलगा समीर आणि धाकटा अभिजित. वडील गेल्यानंतर समीरच घराचा कणा झाला होता. सरकारी नोकरी, जबाबदारी आणि घराकडे लक्ष. अभिजित कॉलेजमध्ये शिकणारा, शांत, थोडा अबोल, पण मनाने फार हळवा. समीरचं लग्न ठरलं तेव्हा घरात पुन्हा आनंद आला. नेहा, नाव साधं पण व्यक्तिमत्व वेगळंच. लग्नाच्या दिवशी ती घरात आली तेव्हा सगळं घर उजळून निघालं. चेहऱ्यावर सौम्य हास्य, बोलण्यात आदर आणि डोळ्यात समजूतदारपणा. अभिजितने पहिल्यांदा पायाला हात लावून नमस्कार केला. "सुखी राहा." नेहाने डोक्यावर हात ठेवला. त्या क्षणी अभिजितला वाटलं, ही वहिनी नाही, घरात आलेली एक आईसारखी व्यक्ती आहे. लग्नानंतर काही दिवस सगळे नातेवाईक होते. गडबड, हसणं, बोलणं. त्या गर्दीत अभिजित आणि नेहा फारसे बोललेच नाहीत. अभिजित नेहमी अंतर ठेवायचा. तो तिला वहिनी म्हणून पाहायचा आणि नेहाही त्याच्याशी लहान भावासारखंच वागायची. समीर काही दिवसातच नोकरीसाठी बाहेरगावी गेला. तेव्हापासून घरात उरले आई, नेहा आणि अभिजित. सुरुवातीला फक्त गरजेपुरतंच बोलणं होतं. चहा घेशील का? आईला औषध दिलंस का? आज कॉलेजला उशीर होणार आहे. पण दिवस सरत गेले तसं संवाद वाढू लागले. सकाळचा चहा एकत्र, संध्याकाळी आई झोपली की हलक्या फुलक्या गप्पा. नेहा अभिजितला विचारायची, "तुला पुढे काय करायचंय? नोकरी कुठे शोधतोयस? इतकं शांत का असतोस?" अभिजितही पहिल्यांदाच कोणीतरी खरंच ऐकतंय असं त्याला वाटलं. एक दिवस अभिजित कॉलेजमधून खूप थकून आला. परीक्षा, टेन्शन, भविष्याची भीती. नेहाने त्याचा चेहरा पाहिला आणि लगेच विचारलं, "काय झालं? आज फार दमलेला दिसतोयस?" त्या एका प्रश्नात इतकी आपुलकी होती की अभिजित नकळत म्हणाला, "कधी कधी वाटतं माझं काहीच होणार नाही." नेहा शांतपणे म्हणाली, "असं नाही. तू चांगला आहेस. फक्त तुला स्वतःवर विश्वास नाही." त्या वाक्याने अभिजित आतून हलला. कोणीतरी माझ्यावर विश्वास ठेवतंय. काही दिवसांनी अभिजित आजारी पडला. ताप प्रचंड होता. आई नातेवाईकाकडे गेली होती. घरात फक्त नेहा आणि अभिजित. नेहाने पूर्ण रात्र जागून त्याची काळजी घेतली. औषध, पाणी, कपाळावर थंड पाणी. तापाच्या गुंगीमध्ये अभिजित पुटपुटला, "आई." नेहाने त्याचा हात धरला. "मी आहे, घाबरू नको."
त्या स्पर्शात काहीतरी वेगळं होतं. मायेपेक्षा जास्त, पण नाव नसलेलं. अभिजित आजारातून सावरल्यानंतर सगळं पुन्हा पूर्वीसारखं झालं. पण प्रत्यक्षात काहीच पूर्वीसारखं नव्हतं. नेहा सकाळी उठायची, स्वयंपाक, आईची सेवा, घरकाम सगळं नीट, पण आतून ती हळूहळू रिकामी होत चालली होती. समीर महिन्यातून एक दोनदाच यायचा. फोनवर बोलणं औपचारिक. जेवलीस का? आई ठीक आहे ना? मी लेट येईन. नेहाला कधी कोणी विचारलं नाही, तू कशी आहेस? ती रात्री छताकडे पाहत बसायची. लग्न म्हणजे साथ, संवाद, आपुलकी असते असं तिला वाटलं होतं. पण इथे तर ती फक्त जबाबदारी बनून राहिली होती. अभिजितला हे सगळं दिसत होतं. नेहाचं हसणं कमी झालं होतं. डोळ्यात एक वेगळाच थकवा दिसायचा. तो तिला थेट विचारू शकत नव्हता, कारण ती त्याची वहिनी होती. पण मात्र मन ऐकत नव्हतं. तो रात्री उशिरापर्यंत जागा राहू लागला. विचार करत राहायचा, ही भावना चुकीची आहे, पण मग इतकी खरी का वाटते? तो दिवस फार महत्त्वाचा ठरला. पावसाळ्याची संध्याकाळ होती. वीज गेली होती. आई लवकर झोपली होती. नेहा अंगणात उभी होती, पावसाकडे पाहत. अभिजित तिथेच खुर्चीत बसला होता. बराच वेळ शांतता होती. अचानक नेहा म्हणाली, अभिजित, तू कधी एकटा वाटतोस का? तो चकित झाला. हो, बऱ्याच वेळा. नेहाने खोल श्वास घेतला. लग्न झालं म्हणजे एकटेपणा संपतो असं नाही. त्या वाक्यात सगळं दुःख दडलं होतं. अभिजित पहिल्यांदाच तिला असं बोलताना ऐकत होता. त्या दिवसापासून दोघांमध्ये संवाद बदलला. आता फक्त विषय फक्त घरापुरते नव्हते. स्वप्न, भीती, अपूर्ण इच्छा यावर बोलणं सुरू झालं. नेहा म्हणाली, मी स्वतःला विसरले असं वाटते. अभिजित नकळत म्हणाला, तुम्ही खूप मजबूत आहात. नेहाने त्याच्याकडे पाहिलं. त्या नजरेत पहिल्यांदाच वहिनीचा नाही, एका स्त्रीचा भाव होता. आणि अभिजित घाबरला. त्या रात्रीनंतर अभिजित स्वतःपासून पळू लागला. तो जास्त वेळ घराबाहेर राहू लागला. मित्रांकडे, लायब्ररीत, कॉलेजमध्ये. नेहाला ते जाणवलं. एक दिवस तिने थेट विचारलं, तू मला टाळतोस का? अभिजित काही क्षण शांत राहिला. मग म्हणाला, नाही, फक्त स्वतःला समजून घेतोय. नेहाला उत्तर समजलं, पण तिने पुढे काही विचारलं नाही. समीर अचानक घरी आला. नेहा आनंदी झाली, पण तो आनंद फार वेळ टिकला नाही. समीर 2-4 दिवसातच परत जाणार होता.
तो सतत फोनवर, कामात व्यस्त. त्या रात्री नेहा रडत बसली होती. अभिजितने आवाज ऐकला. तो दरवाजाजवळ थांबला. आत जायचं की नाही याच्या द्वंद्वात नेहाने दरवाजा उघडला. दोघं समोरासमोर उभे राहिले. डोळ्यात पाणी, शब्द नाहीत. त्या क्षणी दोघांनाही कळलं, आता थांबलं नाही तर सगळं संपेल. अभिजित हळूच म्हणाला, हे चूक आहे, पण सोपं नाही. नेहाने मान डोलावली. हो, म्हणूनच धोकादायक आहे. त्या रात्रीनंतर घरात एक अदृश्य भिंत उभी राहिली. नेहा आणि अभिजित एकमेकांसमोर येत होते, बोलत होते, पण प्रत्येक शब्दात संयम, प्रत्येक नजरेत भीती होती. अभिजित स्वतःशीच झगडत होता. मी जर थांबलो नाही तर आई, भाऊ, हे घर सगळं उद्ध्वस्त होईल. नेहाचंही तेच होतं. ती स्वतःला समजावत होती, मी पत्नी आहे, माझं कर्तव्य मला माहिती आहे. पण मनावर कोणाचाच ताबा नसतो. एक दुपार अशीच शांत होती. आई देवळात गेली होती. घरात फक्त नेहा आणि अभिजित. नेहाने पाणी घ्यायला येताना अचानक थांबून म्हटलं, अभिजित, मला खोटं बोलायचं नाही. तो दचकला. काय? नेहाचे हात थरथरत होते. माझ्या मनात जे चाललंय ते मी थांबवण्याचा प्रयत्न करते, पण जमत नाही. हे शब्द ऐकून अभिजितचं डोकं गरगरलं. तो लगेच म्हणाला, हे थांबायलाच हवं, नाहीतर आपण स्वतःला माफ करू शकणार नाही. नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. मला माहिती आहे, म्हणूनच सांगते, काही होण्याआधी. त्या क्षणी दोघंही एकमेकांसमोर उभे होते. एक पाऊल पुढे टाकलं तर आयुष्य बदलेल आणि कदाचित उद्ध्वस्तही होईल. अभिजितने नजर खाली घेतली. मी घर सोडून जाणार आहे. नेहा चकित झाली. कुठे? शहरात नोकरी शोधायला? इथे राहिलो तर मी कमकुवत पडेन. नेहाला कळलं, तो पळत नाही आहे, तो सगळ्यांना वाचवतोय. आई सावित्रीला बदल जाणवत होता. एक दिवस तिने नेहाला विचारलं, आजकाल अभिजित फार शांत असतो ग, काही झालंय का? नेहाने हसण्याचा प्रयत्न केला. नोकरीचं टेन्शन असेल. पण आई आईच असते. तिला सगळं कळत होतं, पण नाव देता येत नव्हतं. अभिजितची नोकरी शहरात लागली. जाण्याचा दिवस आला. घरात सगळे शांत होते. नेहाने त्याच्यासाठी डबा बांधला. हात थरथरत होते. दारात उभं राहून अभिजित म्हणाला, वहिनी, तुम्ही खूप चांगल्या आहात. स्वतःला कधी दोष देऊ नका. नेहाने डोळे पुसले. तूही. तुझ्यासारखा माणूस विरळा. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. त्या नजरेत प्रेम होतं, पण त्याहून मोठा त्याग होता. शहरात अभिजितचं आयुष्य सोपं नव्हतं. लहान खोली, नवी नोकरी, एकटेपणा. पण मनात एक समाधान होतं, मी चुकीचा मार्ग निवडला नाही. तो रात्री उशिरा विचार करायचा, काही नाती जगता येत नाहीत, पण तीच आयुष्य घडवतात. गावात नेहा पुन्हा रोजच्या आयुष्यात रमली. समीर येत जात राहिला. घर सुरळीत चालू होतं. पण नेहा आतून बदलली होती. ती जास्त शांत, जास्त परिपक्व झाली होती. तिला कळलं होतं, प्रेम म्हणजे मिळवणं नाही, कधीकधी सोडणं असतं. 5 वर्षे निघून गेली. वेळ सगळं बदलते, पण काही आठवणींनी ती हात लावत नाही. अभिजित आता शहरात स्थिर झाला होता. चांगली नोकरी, स्वतःचं छोटंसं घर, सन्मान. पण आयुष्य अजूनही अपूर्णच वाटायचं. लग्नाची अनेक स्थळं आली, पण मन कुठेच अडकलं नाही. कारण मन आधीच कुठेतरी थांबलं होतं. एक दिवस फोन वाजला. आई सावित्रीचा आवाज घाबरलेला होता. अभिजित, लगेच ये. समीरला अपघात झालाय. क्षणात सगळं बदललं. गाडी, रस्ता, हॉस्पिटल. डोक्यात फक्त एकच विचार, तो बरा असावा. नेहा कशी असेल? हॉस्पिटलच्या बाहेर नेहा बसली होती. पांढऱ्या साडीमध्ये, डोळे सुजलेले, चेहरा थकलेला. 5 वर्षानंतर पहिल्यांदाच दोघं समोरासमोर आले. क्षणभर शब्द नव्हते. नेहाने हळूच म्हटलं, तू आलास? अभिजितने फक्त मान डोलावली. त्या दोन शब्दात 5 वर्षाचं अंतर विरघळलं. डॉक्टरांनी सांगितलं, समीर धोक्याबाहेर आहे, पण वेळ लागेल. रात्री हॉस्पिटलमध्ये नेहा एकटीच होती. आई थकून झोपली होती. अभिजित शेजारी बसला. नेहा म्हणाली, कधी कधी वाटायचं तू परत येणार नाहीस. अभिजित हळूच म्हणाला, मी गेलो होतो, पण मन इथेच होतं. ते वाक्य धोकादायक होतं. दोघांनाही कळलं, पण त्यावेळी दुःख भावनापेक्षा मोठं होतं. समीर शुद्धीवर आला. अभिजितला पाहून तो हसला, अरे, कधी आलास? तेव्हा नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. त्या क्षणी अभिजितला जाणवलं, हा माणूस माझा भाऊ आहे आणि ही स्त्री त्याची पत्नी. सीमारेषा असूनही अजूनही तिथेच होती. हॉस्पिटलमधल्या एका शांत क्षणी नेहाने अभिजितशी थेट बोलायचं ठरवलं. अभिजित, काही गोष्टी आयुष्यात अपूर्णच राहतात आणि तेच योग्य असतं. अभिजितने तिच्याकडे पाहिलं. मला माहिती आहे, नेहा म्हणाली.
आपण जे केलं ते चुकीचं नव्हतं, पण पुढे नेणं चुकीचं ठरलं असतं. त्या शब्दात परिपक्व प्रेम होतं. समीरची तब्येत सुधारत होती. अभिजितने ठरवलं, तो काही दिवस गावातच राहणार. घर पुन्हा एकत्र झालं होतं. आईला समाधान होतं. पण अभिजित जाणून होता, माझी जागा इथे कायमची नाही. एक संध्याकाळी अभिजित अंगणात उभा होता. नेहा तुळशीजवळ दिवा लावत होती. दोघांची नजर भिडली. कोणी काही बोललं नाही. त्या नजरेत होतं जे होऊ शकलं नाही, जे योग्य नव्हतं आणि जे आयुष्यभर सोबत राहणार होतं. नेहाने हळूच मान झुकवली. तो निरोप होता. समीर पूर्णपणे बरा झाला होता. घरात पुन्हा हसू परतलं होतं. आई सावित्री रोज देवापुढे हात जोडून म्हणायची, देवा, माझं घर वाचवलंस. अभिजित हे शब्द ऐकायचा आणि मनात म्हणायचा, कदाचित माझ्यामुळे, माझ्या निघून जाण्यामुळेच. तो जाणून होता, इथे थांबणं आता चुकीचं आहे. जाण्याच्या आदल्या दिवशी अभिजित आईजवळ बसला. आई, मी परत शहरात जाणार आहे. आईने त्याच्याकडे पाहिलं. परत? आता तर सगळं ठीक आहे. अभिजित हळूच म्हणाला. हो, पण माझं आयुष्य तिकडे आहे. आई काही क्षण शांत राहिली. मग म्हणाली, तू चांगला माणूस आहेस. तेच माझ्यासाठी पुरेसं आहे. त्या वाक्याने अभिजितचं मन भरून आलं. जाण्याच्या सकाळी नेहा लवकर उठली. तिने स्वतःहून अभिजितसाठी चहा केला. डब्यात घरचं जेवण ठेवलं. दारात उभं राहून ती म्हणाली, तू कुठेही राहिलास, नेहमी स्वतःशी प्रामाणिक राहा. अभिजित मान खाली घालून म्हणाला, तुम्ही मला आयुष्य शिकवलंय. नेहाने हसत डोक्यावर हात ठेवला. तो वहिनीचा हात होता आणि तसाच राहिला. बस निघाली. खिडकीतून अभिजितने घराकडे पाहिलं. ते घर जिथे त्याने प्रेम अनुभवलं आणि त्याग शिकला. डोळ्यात पाणी आलं, पण चेहऱ्यावर समाधान होतं. शहरात परतल्यावर अभिजित पूर्णपणे कामात गुंतला. काही वर्षातच त्याचं स्वतःचं नाव झालं. आईचं स्वप्न पूर्ण झालं. एक दिवस त्याचं लग्न ठरलं. साधी, समजूतदार मुलगी. लग्नाच्या पत्रिकेवर नेहाचं नाव होतं, वहिनी म्हणून. नेहानेही आयुष्य स्वीकारलं. समीरसोबत नातं अधिक मजबूत झालं. तिला एक मुलगा झाला. आई सावित्रीचं घर आता नातवंडाच्या हसण्यात गुंजलं होतं. नेहा कधीकधी मंदिरात बसून डोळे मिटायची. मनात एक आठवण यायची.
पण त्यात वेदना नव्हत्या, फक्त कृतज्ञता होती. आईच्या 60व्या वाढदिवसाला सगळं कुटुंब एकत्र आलं. नेहा आणि अभिजित समोरासमोर आले होते. दोघेही हसले. आता त्या नजरेत ओढ नव्हती, फक्त आदर होता. नेहाने मनात म्हटलं, काही नाती जगण्यासाठीच नसतात, ती आपल्याला योग्य माणूस बनवण्यासाठी असतात. ही गोष्ट प्रेमाची आहे, पण त्याहून जास्त संयमाची आहे. कारण प्रेम केलं म्हणजेच जिंकलंच पाहिजे असं नाही. कधीकधी सोडणं हे सर्वात मोठं प्रेम असतं. समाप्त.